तर मित्रांनो नमस्कार. विन doghantli hi tutena या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता आनंद ज्या मुलीवर त्या अंशुमनने जबरदस्ती केली, तिला फसवण्याचा प्रयत्न केला, त्या मुलीबरोबर बोलत असतो. आता ती मुलगी ऑफिसमधलीच असती, पण ती मुलगी आता अंशुमनच्या दबावाखाली येऊन मात्र त्याच्या प्रत्येक गोष्ट ऐकू लागली आणि इकडं कुणालाही काही सांगत नसती, जेणेकरून आता थोडंफार तरी सत्य समोर आलं. त्यानंतर मग आनंद तिला म्हणू लागतो, तू अशा कुणाच्याही दबावाखाली राहू नको, जे काही आहे ना ते खरं खरं तू समरला सांगून टाक. पण त्यावेळी ती मुलगी घाबरूनच म्हणते की समर सर माझं ऐकून घेतील, माझ्यावर विश्वास ठेवतील. पण त्यावेळी आनंद म्हणतो की एक व्यक्ती अशी आहे ती तुझं सगळं ऐकून घेईल आणि तुझ्यावर विश्वासही ठेवेल, ती म्हणजे स्वानंदी. आता ती मुलगी स्वानंदीला सगळं काही सांगणार आहे आणि अंशुमनचा चेहरा कसा समोर आणायचा तेही मात्र ती बघणार आहे. त्यावेळी आनंद मात्र त्या मुलीला छान अशी आयडिया दिलेली असते की हे सगळं तू स्वानंदी मॅडमला जाऊन सांग. त्यावेळी ती मुलगी हो म्हणते. दुसरीकडे घरी सगळेजण जेवायला बसलेले असतात. समर असतो, आजी असतात, स्वानंदी आणि ती मल्लिकाही असते. त्यानंतर अंशुमनची म्हणजे समरची ती दुसरी बहीणही असते. आता त्यावेळी ते सगळेजण जेवण करण्यासाठी बसलेले असते. पण आता इथं ना खरंच खूप ट्विस्ट आहे. समरला वाटत असतं हे सगळं जेवण आजीनंच बनवलं आहे. आता ते खरं तर जेवण स्वानंदीनं बनवलेलं असतं. त्यावेळी समर म्हणतो, बापरे आजी, इतक्या दिवसानंतर इतकं अप्रतिम जेवण बनवलं आहे, खरंच नाही याचं क्रेडिट तुला द्यावं असं वाटते. समर मात्र खूप आनंदात असतो, त्याला बनवलेलं जेवण खूप आवडत असतं. त्यामुळे तो आजीचा हात घेतो आणि त्या हाताची किस घेऊ लागतो. पण त्यावेळी आजीला तर हसायला येतं. आजी म्हणू लागते, अरे पिंट्या थांब थोडं, इतकं भारी जेवण मी अजिबात बनवलं नाही, हे जे माझा हात पकडलाय ना त्या ठिकाणी तू स्वानंदीचा हात पकड. त्यावेळी आता समर म्हणतो, काय म्हणलीस तू आजी, मला कळलंच नाही. त्यावेळी आता स्वानंदी तर उठूनच उभं राहते. ती तर खूपच घाबरून जाते, कारण की समरचे रिॲक्शन तसे असतात की आजी म्हणल्या माझा हात सोड आणि स्वानंदीचा हात पकड, म्हणून तर स्वानंदी साईडलाच उभी राहते. आता त्यावेळी लगेचच समर म्हणू लागतो, आजी तू काय बोलली मला कळलं, त्यांचा हात मी का पकडेल, जेवण तू बनवले, मला जेवण आवडलं, त्यांचा हात का विनाकाराने पकडायचा. त्यावेळी आजी सांगू लागतं, अरे समर वेडा झालास का तू पिंट्या, हे सगळं जेवण ना मी नाही तर स्वानंदीने बनवलं आहे, त्याच्यामुळे ज्यांनी जे केलं आहे त्याचं क्रेडिट त्याला द्यायला नको का. त्यावेळी समर मात्र स्वानंदीकडे रागानेच बघू लागतो. आता स्वानंदी तर एकदम शांत मुलगी असल्यासारखी साईडला उभी राहते, तर मल्लिका आश्चर्याने बघू लागते, बापरे या मुलीला इतकं भारी जेवण बनवता येतं, तर फक्त खायचंच काम करत असता. तर समर रागाने स्वानंदीकडे बघू लागतो. पण मात्र आता समर चांगल्या माणसासारखं होऊन स्वानंदीला मात्र तिने जे जेवण बनवलेलं असतं त्याचे क्रेडिट मात्र समोर तिला देतो. तर मित्रांनो बघूया आता येणाऱ्या भागांमध्ये काय ट्विस्ट बघायला मिळतो. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एपिसोड आवडला छान अशी कमेंट नक्की करा. So bye.